नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मस्तच ना? मस्त राहा. आज मी तुम्हाला कोथिंबीर वडी कशी बनवायची शिकवते. हे बघा, हे कोथिंबीर धुवून ठेवले मी, स्वच्छ चार पाण्याने धुतले आणि हे डाळ भिजत टाकले. हरभऱ्याची डाळ आहे, दोन ता चार तास भिजवले. आता ह्याच्या पुढची कृती आहे ना दाखवते, बघा कशी असते तुम्हाला हरभरा डाळ कोथिंबीर. आता ही चिरणार बारीक, हे लसूण आणि मिरच्या वाटायच्या ह्याच्याबरोबर. हे लसूण मिरच्या, थोडासा ओवा, जिरं, मीठ हे वाटायचं. आणि त्याच्यात बिना पाण्याची वाटायची डाळ, पाणी नाही घ्यायचं अजिबात. आणि ते कोथिंबीर कापलेली घालायची. हे बघा, चाट मसाला टाकलाय, डाळ बारीक वाटली आहे, हे कोथिंबीर बारीक चिरली आहे. ह्याच्यात आता चाट मसाला थोडा टाकला आहे. वाटताना मी हिरवी मिरची, लसूण, हे सफेद तीळ. थंडी आहे ना, असं पौष्टिक खायचं. सफेद तीळ टाकले, चवीनुसार मीठ टाकायचं. हे बघा, मिरची मीठ वाटले, जिरं आणि ओवा. आता ही कोथिंबीर घालायची सगळी ह्याच्यामध्ये आणि हे चांगलं बॅटर हलवायचं कोथिंबीर घालून. आणि हे बघा, कढई ठेवली आहे, कढईमध्ये तेल लावलं आहे ताटाला, खाली पाणी घातलं आहे आणि जाळी टाकली. हे असं ठेवायचं. आणि आता ह्याच्यामध्ये अशी सफाई करून करायचं कोथिंबीर वडी, वाटलेल्या डाळीची कोथिंबीर वडी. बघा किती मस्त होते. हे बघा, अर्धा तास असंच ठेवायचं. फुलताट केलं असतं तर पातळ झाली असती, पातळ नको आहे मला, जाड पाहिजे. सफेद तीळ टाकले परत आणि अर्धा तास शिजू द्यायचं. पाणी टाकलंय खाली, मस्त फास्ट गॅसवरती. अशी सुंदर आहे ना कोथिंबीर वडी. हे तीळ लावलेले वरती, छान आहे ना, खुसखुशीत झाले मस्त. अशी तळायची तेलामध्ये, हलवत राहायचं मस्त. हे बघा, वड्या पाडल्या त्याच्या, शिजवून घेतला अर्धा तास आणि वड्या पाडल्या. आता हे तळले मस्त खुसखुशीत. स्लो गॅसवरती तळायच्या, स्लो गॅस ठेवायचा म्हणजे एकदम खुसखुशीत होतात. बघा, हे कशी वाटली कोथिंबीर वडी लवकर सांगा, कमेंटमध्ये सांगायचं. आणि तुम्ही करून बघा, मस्त आहे, छान लागते. धन्यवाद माझा चॅनल बघितल्याबद्दल. कशी वडी झाली ते मला पण पाठवा, वडी तुमची फोटो पाठवा, व्हिडिओ पाठवा. ज्याच्याकडे नंबर असतील त्याच्याकडे, कोणाकडे नंबर नसतील त्याने मेसेज करा, कमेंट करा व्हिडिओला माझ्या. बाय.